35% मराठा समाज हा जर एखाद्या पक्षाच्या विरुद्ध दिशेने जर गेला तर निकाल काय लागू शकतात हे आपण लोकसभेमध्ये बघितलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मराठा समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये BJPला मतदान करेल का? Question mark. व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची रीच वाढेल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कुणाला मत करणार, BJP असेल, महायुती असेल किंवा अजून कुणी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, मी असं का बरं म्हणतोय की मराठा समाज हा BJPला मतदान करेल का? मित्रांनो, आता तुम्ही हा प्रश्न निर्माण करू शकता की जर मराठा समाज BJPला मतदान करत नव्हता किंवा करत नसेल तर उगाच BJPचे 105 2019मध्ये, 124 2014मध्ये, त्याच्या आधी 40-40 सीट्स लोकसभेमध्ये आणि आतासुद्धा मॅक्झिमम जे काही BJPचे खासदार आले ते बिना मराठ्याचे आले का? मित्रांनो, परिस्थिती प्रत्येक वेळची वेगळी असते. Every child is a scholar of his time म्हणतात ना, की प्रत्येक वेळेची परिस्थिती वेगळी असते आणि त्या परिस्थितीनुसार समाज हा वोट करत असतो किंवा मतदान करत असतो. एक प्रसिद्ध म्हण, एक प्रसिद्ध ज्याला म्हणतो आपण कोट, हे राजकारणाविषयी फेमस आहे. त्याला म्हणतात की Indian people don't cast their vote, they vote their caste. जात ऐसी चीज है जो कभी जाती नहीं. मित्रो, मी तुम्हाला का म्हणतोय की मराठा समाज हा मत करेल का? कारण की manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचे मोर्चे सुरू झाले. मराठा आरक्षणासाठी त्यांनी आमरण उपोषण असेल किंवा अजून प्रकारचे उपोषण असेल, ह्या प्रकारची सुरुवात केली. पण मित्रांनो, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा आजचा नसून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा 1980च्या दशकांपासून सुरू आला आहे. त्याच्यासाठी अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, पण कोणत्याही प्रस्थापित मराठा नेत्यांनी आजपर्यंत मराठा समाजाला फक्त आणि फक्त हेलकावणी दिली, आरक्षण दिलं नाही. हे आरक्षण जेव्हा सरकार बदलली, म्हणजेच 2014 ते 2019च्या दरम्यान Devendra fadanvis हे मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. भरपूर सारे विश्लेषकांचं असं पण मत येतं की देवेंद्र फडणवीसांचं सगळ्यात मोठं पाप कोणतं असेल तर मराठा समाजाला आरक्षण देणं. मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिल्यामुळे शरदचंद्र पवार साहेब यांची वक्रदृष्टी देवेंद्र फडणवीसांवरती पडली. कारण की मराठा समाजाच्या मनात जर ही गोष्ट बसली की Devendra fadanvis यांनी आरक्षण दिलं तर हा मराठा समाज, जे प्रस्थापित मराठे नेते महाराष्ट्रात आहेत, जे मराठा समाजाला फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून वापरतात, त्या नेत्यांपासून दूर जाईल आणि देवेंद्र फडणवीसांना आपला नेता मानेल. त्यावेळेस हे लक्षात घेता 2024 2019मध्ये कोणत्याही रित्या BJPला सरकारपासून दूर ठेवायचं याच्यासाठी Sharad Pawar साहेबांनी सोंगड्या हलवल्या आणि मुख्यमंत्रीपदाचा तुकडा उद्धव ठाकरे यांच्या समोर टाकून त्यांना महायुतीतून बाजूला केलं आणि मुख्यमंत्री केलं. जे फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी टिकवू शकली नाही किंवा त्यांनी जाणून बुजून टिकवलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की मराठा आरक्षण गेलं. मराठा आरक्षण गेल्यानंतर कोणताही जरांगे पाटील आरक्षणाचे मोर्चे महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुरू करण्याची ताकद दाखवू शकला नाही. का? याचं कारण तुम्ही सांगा, याचे कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ज्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली पलटली आणि महायुतीचे सरकार परत आले, त्यावेळेस परत मराठा समाजाचे मोर्चे सुरू झाले. मित्रांनो, manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा उठला. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी manoj jarange patil यांनी आमरण उपोषण केले, वेगवेगळे मोर्चे काढले, रॅली काढली, हे काही गोष्टी झाल्या आपण बघितल्या. सुरुवातीच्या काळात एक सर्वसामान्य घरातील गरीब मराठा समाजातील व्यक्ती मराठा आरक्षणासाठी लढा देतोय, यामुळे मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज हा manoj jarange patil यांच्याकडे कुतूहलाने आणि आशेने पाहू लागला की हा व्यक्ती आपल्याला आरक्षण मिळवून देईल. पण जसा जसा काळ समोर गेला तसं manoj jarange patil यांच्या मागण्या वाढत गेल्या, यांच्या मागण्या बदलत गेल्या. तुम्हाला तो व्हिडिओ आठवत असेल की शरदचंद्र पवार साहेब हे manoj jarange patil सोबत बसले आणि Devendra fadanvis यांचं नाव घ्या बोलल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात ब्राह्मण विरुद्ध मराठा करण्याची जे म्हणतात आपण त्याला स्ट्रॅटेजी सुरू झाली. मुख्यमंत्री मराठा, अजितदादा पवार मराठा, आतापर्यंत झालेले काँग्रेसचे मुख्यमंत्री मराठ्याचे, शरदचंद्र पवार साहेब मराठ्याचे, पण आरक्षणासाठी कुणाला जर जबाबदार पकडल्या गेलं तर ते Devendra fadanvis. आणि देवेंद्र फडणवीसांच्या जातीवर टीका करून महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण विरुद्ध मराठा असा सामना manoj jarange patil यांच्याकडून शरदचंद्र पवार साहेबांनी अतिशय खुबीने आणि चतुराईने करून घेतला. त्याचा परिणाम असा झाला की लोकसभेमध्ये manoj jarange patil हे लोकसभा लढवणार होते आणि निवडणूक यंत्रणा फेल करू एवढे लोक उभे करू, त्यानंतर एक प्रत्येक मतदारसंघातून एक माणूस उभा करू याच्यावर आले आणि निवडणूक जवळ येता येता शरदचंद्र पवार साहेब म्हणजेच महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन मोकळे झाले.
याच्याहून त्यांची नियत, मराठा आरक्षणाबद्दल असलेली त्यांची भक्ती किंवा श्रद्धा हे दिसून पडते. त्यांच्या मागण्या बदलत राहिल्या, त्यांच्या डिमांड्स बदलत राहिल्या, कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यापेक्षा पवार साहेब कसे सत्तेत येतील किंवा BJP किंवा महायुतीचा पराभव कसा होईल हेच लक्ष manoj jarange patil यांनी समोर ठेवलं. eknath shinde यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाला रिझर्वेशन सुद्धा मिळालं, पण सगळे सोयरे ही डिमांड काही manoj jarange पाटलांनी सोडली नाही. मित्रांनो, सगळे सोयरे ही डिमांड, त्याचा अभ्यास चालू आहे. शिंदे, माजी निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कमिटी स्थापन झाली आहे, पण कमिटीला मानेल हे manoj jarange patil कुठले? समाज रस्त्यावर उतरला, आम्ही आरक्षण घेऊन राहू. भारतामध्ये संविधान बचावची रॅली काढणारे आणि संविधान बचावच्या गर्जना देणारे रस्त्यावरती डेमोक्रेसीच्या नावावरती मोबोक्रेसी म्हणून manoj jarange patil reservation मिळवू इच्छितात. रिझर्वेशन हा मराठा समाजाचा अधिकार आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे. पण मित्रांनो, manoj jarange patil ज्या प्रकारे शेलक्या भाषेमध्ये शिवीगाळ करतात ते बरोबर आहे का? मराठा समाज, आमच्या मराठा समाजाला एक रेप्युटेड नजरेने किंवा एक प्रभुत्व करणारा समाज, जो सगळ्यांचं रक्षण करणारा समाज म्हणून बघितला जात होतं, त्या मराठा समाजाकडे लोक आज जाती जातीच्या गोष्टी करतात. हे तुम्ही खेड्यापर्यंत, गावापर्यंत, लेकरांपर्यंत गोष्टी पोचलेल्या बघितला. याचे श्रेय फक्त आणि फक्त manoj jarange patil साहेब आणि महाराष्ट्राचे भीष्म पितामह यांना दिले पाहिजे. प्रश्न तोच परत की manoj jarange patil 2024च्या विधानसभेपर्यंत त्यांचं आरक्षण असेल, जे काही असेल, मोर्चा वगैरे, उपोषण ते पकडतात सोडतात, पकडतात सोडतात, आपल्याला माहिती आहे. आमरण उपोषणचा अर्थ आज बदललेला आहे की 5 दिवस उपोषण करायचं, सोडायचं, परत पकडायचं, ते आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे उपोषण, आमरण उपोषण असेल, रॅली असेल, हे विधानसभेपर्यंत सुरू ठेवतील. 29 ऑगस्टला manoj jarange patil मोठा निर्णय घेणार होते, मोठा निर्णय, आणि तो निर्णय काहीच नव्हता. manoj jarange patil साहेब 288 सोडा हो, 8 जागेवर नाही, तुम्ही एकटे उभे राहा, तुम्ही एकटे उभे राहा. त्यावरून तुमच्या मागे किती समाज आहे की पवार साहेबांमागे समाज उभा आहे हे तुम्हाला माहिती पडेल. ते म्हणतात ना, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. तर मराठा समाजाच्या ज्या कन्सर्न्स होत्या Maratha reservationच्या, त्या आज पण तशाच आहेत. त्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आता ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी कोणतीही महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांचे नेते स्पष्ट बोलत नाहीत. manoj jarange patil हे Devendra fadanvis असतील, मुख्यमंत्री eknath shinde असतील आणि BJPचे राष्ट्रवादी अजितदादाचे, यांना सगळ्यांना विचारतात की तुमची भूमिका स्पष्ट करा. पण हेच manoj jarange patil शरदचंद्र पवार साहेब यांना कधी विचारणार की तुम्ही OBCतून रिझर्वेशन देणार आहात का? महायुतीची सरकार गेली आणि महाविकास आघाडी आली तर मराठा समाजाला रिझर्वेशन भेटणार आहे का? याचं उत्तर आहे नाही. कारण की उद्धव ठाकरे यांनी काहीच दिवसाआधी डिक्लेअर केलं किंवा सांगून दिलं की नरेंद्र मोदी यांनी डिसिजन घ्यावा. आता नरेंद्र मोदींनीच डिसिजन घ्यायचा तर मग लोकसभेला तुम्हाला जागा कशाला निवडून दिल्या? manoj jarange patil हे जर मोदीकडेच वळणार असतील तर लोकसभेमध्ये शरदचंद्र पवार साहेब यांच्या पार्टीला पाठिंबा तुम्ही का दिला? एक जो अराजकीय मोर्चा होता त्याला तुम्ही राजकीय वरण का दिलं आणि एका पक्षाविरुद्ध जिहाद तुम्ही का पेटवला? याचं उत्तर manoj jarange patil साहेब देणार आहेत का? आज सुद्धा ते प्रश्न कॉमन आहेत. पण काही मराठा समाज, जसं आमच्या मराठा समाजामध्ये काही लोक आहेत जे विचार करतात शेवटी जातीच्या मागं जावं लागतं आणि जातीसाठी माणसाला माती खावं लागते. पण आज काही लोक खरंच विचार करतात की manoj jarange patil जे करतात ते योग्य आहे का? त्यामुळे मराठा समाज हा BJPला येणाऱ्या विधानसभेत मत करेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही कराल का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.